Kailash Mansarovar यात्रा पुन्हा एकदा सुरू होणार आहे. भारत चीन देशांच्या परराष्ट्र सचिवांमध्ये या संदर्भात चर्चा झाली आहे आणि या चर्चेनंतर यात्रा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. 5 वर्षांनंतर पुन्हा एकदा Kailash Mansarovar यात्रा सुरू होणार आहे. दरम्यान 2020 मध्ये भारत आणि चीनमधील डोकलाम वादानंतर ही यात्रा थांबवण्यात आलेली होती. भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री बीजिंगला गेले होते. त्यांनी परराष्ट्र सचिवांसोबत चर्चा केली. 2 दिवसांच्या चर्चेनंतर यात्रा सुरू करण्याचा निर्णय आता झालेला आहे. तसंच कोरोनानंतर बंद करण्यात आलेली विमान सेवा सुद्धा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तर महत्त्वाची बातमी, Kailash Mansarovar यात्रा पुन्हा एकदा सुरू होणार आहे. परराष्ट्र सचिवांमध्ये चर्चा झालेली आहे आणि त्यानंतर आता हा निर्णय झालेला आहे. तसंच कोरोनानंतर बंद असलेली विमान सेवाही सुरू करण्याचा निर्णय झालाय.
Zee 24 taas.